नमस्कार मित्रांनो.
इथं पाणी प्यायला नाहीत की.
जय देवा.
देवायचे बरं देवायचे.
मित्रांनो, वेळामावशा.
एक बोर तीन.
येळवस, वेळामावशेलाच येळवस असे म्हणतात. वेळामावशा हा सण महाराष्ट्रातील फक्त लातूर जिल्ह्यामध्ये साजरी करतात. लातूर जिल्ह्यासोबतच परभणी, बीड, नांदेड, नंतर इकडे धाराशिव या जिल्ह्यामध्ये पण थोडंफार जे की लातूर जिल्ह्याला चिटकून आहेत, लातूर जिल्ह्याला जे चिटकून आहेत आजूबाजूच्या थोड्याफार जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये साजरी करतात. पण मेन म्हटलं तर लातूरमध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये पूर्णतः हा सण साजरी केला जातो.
माय माय त्यांना.
हा सण थोडक्यामध्ये कशा पद्धतीचा साजरी केला जातो तर मित्रांनो, या सणामध्ये अगोदर वेळामावशेच्या आदल्या दिवशी रात्रभर जागरण करून घरचे महिला मंडळ किंवा घरचे सगळेजण मिळून स्वयंपाक बनवतात. स्वयंपाकामध्ये काय तर भजी, रोडगा म्हणजे ज्वारी, आपलं काय ते बाजरीच्या भाकरी, नंतर ज्वारीच्या कडक भाकरी, चपाती, भात, वरण, गोड पोळी, खीर, आंबील, अशा पद्धतीचे वेगवेगळे आयटम ज्याला जसं आवडतं, ज्याला जसं करायचं असतं त्या पद्धतीने ते करतात. आणि ते सगळं घेऊन आपल्या शेतामध्ये वेळामावशेच्या दिवशी जायचं असतं. आणि वेळामावशेच्या दिवशी शेतामध्ये जाऊन एक कोप तयार करायची असते आणि त्या कोपीमध्ये शेतातल्या मातीचे लक्ष्मी बनवायची असते, लक्ष्मी देवी, आणि त्या लक्ष्मीची पूजा करायची असते. लक्ष्मीची पूजा करून नंतर लक्ष्मीच्या त्या कोपीच्या समोर आपण जेवायला बसायचं. जेवायला बसून जेवण करून नंतर अशा पद्धतीने झोके खेळायचे, कुणी पतंग उडवायचं. असा एक दिवसभराचा कार्यक्रम, दिनचर्या दिवसभराची असते. आणि आपण एकटेच नाही तर आपल्या संबंधातले जेवढे आपले मित्र, सगळे पाहुणे, जे कोणी आपल्या जवळचे नातलग कोणीही असतील, ज्यांना कुणाला शेत नाही, जे कुठं असं बाहेर जाऊ शकत नाही, तशांना आपण सांगत असतो की आमच्या इथे जेवायला या म्हणून. मग ते येतात, मग ते जेवण करतात. असं प्रत्येकाच्या इथं, प्रत्येकाच्या शेतामध्ये हा सणच पूर्ण शेतामधला आहे. हा सण सगळा शेतामध्ये साजरी करत असतात. आणि ज्यांना कुणाला शेत नाही ते आपल्या मित्रांच्या शेतात, आपल्या पाहुण्यांच्या, कुणाच्याही शेतामध्ये जे कोणी बोलवतील त्यांच्या शेतामध्ये जाऊन ते पण या सणाचा आस्वाद आणि या सणाची एक मजा घेतात. सगळेजण मिळून या सणामध्ये सहभागी होतात. या सणाला कुठला धर्म किंवा कुठली जात किंवा कुठलं काही नाही, सगळेजण मिळून हा सण साजरा करतात.
कुठं ठेवलास? निघाला का?
इकडं.
निघले, चला. उगं टोचलं होतं का? चल, आपण आपल्या झोका खेळायचा. हा, वरी बोरीच्या झाडाला खाय की.
तर मम्मी आहे की.
हा मम्मी, हा.
ही मग होते.
शेत कोणाचा पिलू हे?
आपला.
काय ही?
आपला.
आपलं आहे का? काय हे? इकडे इकडे. कोणा काय ही? टोमॅटो. कुठं आहे टोमॅटो? आणि मिरची कुठं आहे? आणि शेंगा कुठं आहेत? चल दाखव मला शेंगा कुठं आहेत.
दुकान चला.
हं?
डुकरानं.
डुकरानं खाल्ले कधी?
तुम्ही खाली डुकरानं.
डुकराला कसं खाऊ दिलास रे पिलू?
म्हणजे करून तुम्ही मारते.
हं?
मातीची.
मी म्हणलो होतो.
हा ते उकरत.
तसं उकरून खाल्लं होतं होय.
इकडे गेलं पाच.
देवाला गावाला गावात तिथं होत.
बर. दिसलं होतं.
तिथं होत गावात.
चल. काटे मोडले तुला? कस काटे मोडला रे एवढे?
होता.
खडा टोचला होतो हे. बर.
इथं पाणी होत, पाणी खेळतो.
पाणी खेळालतस का? कधी?
उद्या.
उद्या?
आपण
वाकून चालायचे नीट. चप्पल कुठं ठेवलास की? आणि त्याचा हात सोड, हात सोड त्याचा, त्याचा हात सोड. ही हळद कुणाची आहे पिलू? हळद कुणाची आहे? ही हळद कुणाची आहे?
दोन दोन भाऊजाची.
दोन दोन भाऊजीची आहे का?
हा.
बर.
नाही नाही, पाणी होत.
आणि हे जोंधळा कुणाचा आहे?
आपलं
आपला आहे. बर, चल चल, फास्ट चल.
आपलं पान पाणी आपलं पान दोन दोन आहेत आपलं पान.
पियुषने पण खूपच धिंगाणा मस्ती करून टाकला. झोकाहून खालीच उतरत नव्हता. झोका खेळायचे झोका खेळायचे, दुसरं कोणाला झोकाच खेळू देत नव्हता. एकदा पडलाच तरी झोक्यावरून पडला, एक 10 सेकंदच रडला आणि नंतर आणखी म्हणतो की मला झोक्यावर बसायची, मला झोक्यावर बसायची.
चल, तसं करू नको. कोपी जवळ आहे.
कुठं कुपी?
त्याला म्हटलं काहीतरी काहीतरी चल म्हणलं दुसऱ्या मोठ्या झोक्यावर बसू म्हणून
वरी आहे की कोपी? आपली कोप आहे की वरी?
कुठं?
तिथून झोक्यापासून थोडं
वरी.
इथं.
हा,
बाजूला घेऊन गेलो. मग त्यावेळेस बसला शांत.
कुठं?
तू सांग कुठं आहे?
कुठं जोका?
तू सांग कुठं आहे?
सकाळी बांधलेलं.
हा, सकाळी बांधलेलं.
इथे. पप्पा दाखवा बरं.
काय?
इथं दिसते ना.
इथून दिसत ना.
आता आपण चालू
पिलू, तुझं नाव काय? मला पूर्ण नाव सांग बरं. पूर्ण नाव सांग. ते तिकडं आहे रे, ते तिकडं आहे, तिकडं आहे रे.
तुकडा.
ये दिसतंय हे तिकडं. चल तिकडं पुढं पुढं आहे वाटला तो.
तुतरा.
ते ॲटो आहे बघ तिकडं, ॲटोकडं.
तुता.
ते तिकडं ॲटोचा आवाज येईल का?
तुता
अरे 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 अरे, नीट बघून चल.
आई तो तुता.
तिथंच आहे.
ते तो ते आई तो.
हं
आई तो ते आई.
हं
आई तो तो तरे. आई तो तो तरे ते.
हं
आई तो.
ॲटो होय, ॲटो घरला चालला. चल चल. अरे हं झोका झोका आहे की. चल चल फास्ट, त्या ऑटोमध्ये जायचे आपल्याला. चल पळ पळ, ऑटोमध्ये जायचे आपल्याला, पळ. घरी जायचे ऑटोमध्ये, पळ पळ वाट. चल, आपल्याला ऑटोमध्ये जायचं होतं की तुला चल म्हणलं तर.
आई बाबा उभा तो का
बाबा आले, चला आता आपल्याला गाडीवर जायचे घरी.
तुझा आई गाडी
गाडी तेव्हा तिथं आहे कोपीजवळ.
कोकी उभं तो तिथं
हं
तिथं तो का.
हं.
Okay, tiger.